ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. यावेळी तुम्ही अवघड कामात मग्न असू शकता. पूर्ण विचार करा की तुम्हाला काय करायचे आहे व आपले विचार स्पष्ट असू द्या. गडबड करून कोणतीही चूक करून घेऊ नका. लक्षात ठेवा की शांतपणे तुम्ही सर्व काही करू शकता. आपले काम पूर्णपणे समजण्यासाठी तुम्हाला सहनशीलता असणे आवश्यक आहे. मेष राशी रोमांस. आज नवीन नातं जोडण्यापूर्वी तर्कसंगत विचार करा. अविचारीपणे भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. तुम्हाला पूर्ण खात्री असेल तरच हे नातं तुमच्यासाठी चांगलं आहे. जोडीदार निवडताना वास्तववादी बना. मेष राशी करिअर. तुम्ही नवीन विकल्पांचा विचार करतानाच विविध प्रकल्पांच्या योजना बनवा. अशा कामासाठी अनुभवी लोकांचा साथ फायद्याचा ठरेल. आपल्या माध्यमातून संस्थेत होणारी मेहनत वाया जाणार नाही. मेष राशी फायनान्स. आज अनेक समस्यांचा सामना करावा लागेल. प्रॉपर्टीशी संबंधित कागदपत्रांवर सही करणे टाळा, नाहीतर पुढे अडचणी सतावतील. मेष राशी हेल्थ. जड वस्तू उचलताना अपघाताची शक्यता आहे, कारण उचलताना त्रास होईल. पाठीवर ताण आणू नका. जड वस्तू पायावर पडणे टाळा. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या लक्षात येईल की तुमच्या घरात लहान लहान गोष्टींना विचाराने भांडणे निर्माण होऊ शकतात. परिवारामध्ये एकमेकांमध्ये मतभेद होऊ शकतात. आज तुमच्या प्रियजनांचा मूड खराब होऊ शकतो. शक्य झाल्यास तुम्ही बेकार वादविवाद न करता धैर्य व नम्रता दाखवा. आज तुमच्या प्रियजनांचा मूड खराब होऊ शकतो. शक्य झाल्यास तुम्ही बेकार वादविवाद न करता धैर्य व नम्रता दाखवा. वृषभ राशी रोमांस. आज मित्रपरिवारापासून दूर जाऊन जोडीदाराबरोबर काही वेळ घालवा. फोनवर पण बोलू शकता, पण काही वेळ एकमेकांबरोबरच राहण्याचा प्रयत्न करा. या आठवणी दीर्घकाळ तुमच्या स्मरणात राहतील. वृषभ राशी करिअर. आज काम पूर्ण करण्यासाठी प्रतिभेचा वापर करावा लागेल. तुमच्यातील सुप्त प्रतिमांचा वापर करून तुम्ही भविष्यात पुढे जाऊ शकता. प्रगतीसाठी प्रतिभा समोर आणा. वृषभ राशी फायनान्स. उत्पन्न कमी झाल्यामुळे तुमच्या खर्चिक छंदांना लगाम लावा. लहान सहान गोष्टींवर तुम्ही पैसे लावताल, त्यातून तुम्हाला आनंद मिळेल, पण खर्चाचे भान ठेवा. या छंदाशिवायही माणूस जगू शकतो. वृषभ राशी हेल्थ. तब्येत जरी उत्तम राहिली तरी बराच वेळ ती योग्य राहील या भ्रमात राहू नका. शारीरिक व्यायाम चालू ठेवा. जर तुम्हाला ठीक वाटत नसेल तर लक्षात घ्या की तब्येत खालावत आहे. त्यात फरक पडल्यास तब्येतीत फरक पडेल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या जीवनातील काही क्षेत्रांना घेऊन व्यथित राहाल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे स्वतःसाठी लक्ष्य बनवले आहेत ते मिळवणे इतके सोपे नाही. आपल्या मित्रात सुद्धा तणाव असेल. तुमचा हसरा चेहरा सुद्धा जरा निराश राहील. मिथुन राशी रोमांस. आज तुम्हाला स्वतःमध्येच डोकावून पाहण्याची संधी मिळेल. स्वतःच्या पूर्ण विकासासाठी काही चांगले निर्णय घ्यावे लागतील. आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्यासाठी मनापासून प्रयत्न करा.
त्यामुळे तुम्ही दोघे अधिक जवळ याल. तुम्ही एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्यातील प्रेम अधिक वाढेल. मिथुन राशी करिअर. आज नवीन संपर्क बनवून व्यावसायिक लाभ उचला. आज सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करून छाप सोडा. मिथुन राशी फायनान्स. जे लोक घर खरेदी करू इच्छितात त्यांचा आजचा दिवस भाग्यशाली आहे. आज काही धावपळ न करता जर तुम्ही गृहकर्ज घेणार असाल तर अर्ज करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. काहीही असो, घर खरेदी करण्याच्या बाबतीत आज आपल्याला चांगले फळ मिळेल. मिथुन राशी हेल्थ. आज तुम्हाला शीघ्रकोपीपणा जाणवून लहान लहान गोष्टींवर राग येईल. स्वपरीक्षेने तुम्हाला रागावर व तणावावर नियंत्रण ठेवता येईल व इतर दुखावले जाणार नाही. नकारात्मक ऊर्जा जाणवून तुम्ही तणावाखाली असाल तर तुम्ही त्याचा स्वीकार करण्यात काहीही चूक नाही. त्यामुळे ऊर्जा परत वाढेल. इतरांना तुमच्या मूड बदलण्याचा फायदा होईल. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. या समयी तुमचे आकर्षण धर्माकडे सुद्धा असेल. समाजसेवेने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. भागदौडच्या जीवनात आराम घेण्याची हीच योग्य वेळ आहे. वेळ अशी जरी असली तरी स्वतःवर विश्वास ठेवा. कर्क राशी रोमांस. तुमचे रोमॅन्टिक जीवन फुलत आहे, याचा तुम्ही आनंद घेत आहात. आपल्या जोडीदारास बाहेर घेऊन गेल्यास ह्याची जाणीव तो पूर्णतः घेईल. जर तुम्ही तुमच्या जोडीदारास आपल्या परिवाराशी ओळख करून देणार असाल तर ही वेळ बरोबर आहे. कर्क राशी करिअर. बँक क्षेत्रातील लोकांना आज दीर्घकाळानंतर प्रगतीची संधी आहे. सर्वांशी संबंध चांगले ठेवा, हे फायद्याचे आहे. कार्यालयात चांगला व्यवहार ठेवा. कर्क राशी फायनान्स. आज आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पैसे खर्च करताना काळजी घ्या. ज्या गोष्टींची खरंच गरज नाही त्या गोष्टी विकत घेत बसू नका. पैशाची बचत करा. कर्क राशी हेल्थ. अडचणीच्या काळात तुम्हाला मदत करण्यासाठी अनेक मित्र व नातेवाईक मदतीला येतील असे आढळून येईल. ते तुम्हाला आधार देतील, त्यामुळे तुम्ही त्यांना आज बोलवण्यासाठी घाबरू नका. तुम्ही तुमच्या जवळच्यांना भरपूर सल्ले व मदत केली आहे, त्यामुळे तुमच्या अडचणीच्या काळात आता त्यांची मदत करण्याची पाळी आहे. त्यांना बोलवा, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. सुखशांतीला तुम्ही एक भेट म्हणून घ्या व त्याला कोणत्याही गोष्टीत हरवू नका. आज तुम्ही एखाद्या स्पर्धेत भाग घेण्याच्या मनस्थितीत आहात. जीवनातील काही क्षेत्रात हे ठीक आहे, परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही जास्त उग्र होऊ न देता आपल्या परिवाराला त्यात घ्या. आज तुम्हाला तुमच्या भावनांवर ताबा ठेवणे जरुरी आहे. सिंह राशी रोमांस. एक रोमॅन्टिक दिवस तुमची वाट पाहत आहे. आपल्या आनंदाच्या क्षणाचा लाभ घेण्यासाठी तयार राहा. एकमेकांना मदत करा. सिंह राशी करिअर. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असाल तर काही अडचणी भेडसावण्याची शक्यता आहे. या अडचणी सोडवताना वरिष्ठांची मदत घ्या. व्यावसायिक दृष्टिकोन बाळगा. सिंह राशी फायनान्स.
आज तुम्हाला वारसा हक्काने काही संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासूनच्या ऋणातूनही तुम्ही आज मुक्त व्हाल. सिंह राशी हेल्थ. अग्निसंबंधी वस्तू हाताळताना काळजी घ्या. लाईटची व अग्निसंबंधी वस्तू हाताळताना त्या खराब होऊ नयेत. अग्नीपासून दूर राहा म्हणजे पोळणार नाही. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही आपल्या सर्व सफलतेबद्दल विचार करा. सुट्टीच्या दिवशी तुम्ही तुमचे मित्र अथवा नातेवाईक यांना भेटण्यास जाऊ शकता. आज तुम्ही जे पुस्तक वाचाल त्यातून तुम्हाला ज्ञान मिळेल. कन्या राशी रोमांस. आज तुमचा जोडीदार तुम्हाला प्रेम व्यक्त करून आश्चर्यचकित करेल. तुम्ही दोघांनी संबंध सुधारण्यासाठी जे उपाय केले होते त्याचेच हे फळ आहे. तुम्ही तुमचे प्रेम व्यक्त करा आणि तुमच्या जोडीदाराला आश्चर्यचकित करा. यामुळे आपल्या प्रेमसंबंधाला नवीन दिशा मिळेल. कन्या राशी करिअर. जर तुम्ही न्यायदान क्षेत्रात असाल तर तुम्हाला आज अनेक संधी मिळतील. कॉर्पोरेट क्षेत्रातील व शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस काहीशा अडचणी आणणार असेल. संयम ठेवा. कन्या राशी फायनान्स. आज त्यामुळे भागीदारी करण्यास हरकत नाही, कारण त्यात चांगला फायदा होईल. एखादा चांगला प्रस्ताव आल्यास स्वीकारायला हरकत नाही. व्यवसायात एकट्याने जाण्यापेक्षा दोघांनी चाललेले कधीही चांगले. कन्या राशी हेल्थ. आज तुम्हाला प्रसन्न वाटेल. मोकळ्या हवेत बाहेर पडा आणि व्यायाम करा. तुमचा आहार योग्य असला तरी सध्या तुमच्या आळशीपणामुळे स्नॅक्स खाण्याकडे कल वाढतोय, त्यावर नियंत्रण ठेवा. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. मित्राबरोबर भांडण केल्यामुळे तणाव निर्माण होईल, त्यामुळे तुम्हाला त्रासही होईल व हे नियंत्रणात ठेवा. दुसऱ्यांचे म्हणणे सुद्धा समजून घ्या, कारण त्यानेच समस्येचे समाधान मिळते व नातेही तुटणार नाही. तूळ राशी रोमांस. जरी वैवाहिक नात्याने खुश असलात तरी तुम्ही प्रेम कमी मिळत असल्याने आपली नाखुशी प्रामाणिकपणे स्पष्टपणे बोलून दाखवा, त्यावर उपाय सापडतील. तूळ राशी करिअर. आजचा दिवस तुमच्या पदाचा उपयोग करून घेण्यासाठी चांगला आहे. कोणतेही काम विचार न करता सोडू नका व ज्याचा विचार केला आहे ते करत राहा. तुम्ही कुठेही काम करा, तुमच्या कार्यपूर्तीसाठी अखेरपर्यंत लढावे लागेल. तूळ राशी फायनान्स. परदेशातील एखाद्या व्यक्तीशी आज भागीदारी करा. तुम्ही जर योग्य भागीदार निवडला तर आर्थिक प्रगती कराल. भागीदाराविषयी पूर्ण माहिती गोळा करा. परदेशी संस्थांनी बाजारामधून किफायतशीर प्रस्ताव समोर येतील. तूळ राशी हेल्थ. कंटाळवाणा प्रकार घालवण्यास तुम्हाला व्यायामात बदल करावा लागेल. जिममध्ये व्यायाम करत असाल तर दम कमी पडण्याची शक्यता आहे. मित्रांबरोबर व्यायाम करा. योगा व ध्यान करण्याने फायदा होईल. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. लक्षात ठेवा की ज्या गोष्टी सजावटीसाठी महत्त्वाच्या आहेत त्याच खरेदी करा. आज तुम्ही स्वतःला ज्ञानाकडे आकर्षित करून घ्याल.
वृश्चिक राशी रोमांस. आज आपण जोडीदाराबरोबर व्यर्थ वादविवाद टाळा. दोघांमधील तणाव वाढू शकतो. हा तणाव कमी करण्यासाठी तुम्हाला शांती व संयमाने राहावे लागेल. आपल्या जोडीदाराच्या गुणांवर लक्ष द्या. वृश्चिक राशी करिअर. विदेश व्यापारात विस्तार करणाऱ्यांसाठी आजचा दिवस शुभ आहे. परदेशाशी संबंधित व्यापारी संस्थांनाही यश मिळण्याचे योग आहेत. आंतरराष्ट्रीय संबंधांचा आपल्या संपर्काचा फायदा उचला, कारण ही वेळ जीवनभर यशाचे योग देणारी आहे. वृश्चिक राशी फायनान्स. कुठे कर्जासाठी अर्ज केला असेल तर तेथून चांगली बातमी मिळू शकते. यासाठी थोडा जास्त वेळ लागला पण त्याचे फळ चांगले मिळाले. हा पैसा विचारपूर्वक खर्च करा व जी मदत तुम्हाला मिळत आहे तिला व्यर्थ घालवणे चांगले नाही. कर्ज तेवढेच असावे जेवढे आपण सहजतेने फेडू शकतो. वृश्चिक राशी हेल्थ. आज घरातील एखाद्या सदस्याच्या आरोग्यावर पैसे खर्च करावे लागतील, पण काळजी करण्याचे कारण नाही. हा तात्पुरता खर्च असेल. धनुराशी ओव्हरव्ह्यू. असे काही बोलू नका ज्याने त्यांना त्रास होईल. जर तुम्ही शांत राहिल्यास आपले नाते मजबूत करू शकता. आज तुम्ही गप्पा करताना सुद्धा विचार करून बोला. कोणाशी तुम्ही काय बोलता त्याकडे जरूर लक्ष द्या. धनुराशी रोमांस. आज तुमच्या प्रेमाचे आयुष्य सुरू होईल. आज तुम्ही तुमच्या स्वप्नातील जोडीदाराला भेटू शकाल. एकमेकांची साथ तुम्हाला भावनाशील बनवेल आणि गप्पांच्या माध्यमातून तुमच्या प्रेमाची इमारत उभी राहील आणि सुरुवातीला एकमेकांबद्दलचा विश्वास वाढवणे नात्यासाठी फायदेशीर होईल. धनुराशी करिअर. तुम्हाला आज तुमच्या कार्यालयातील कठीण मेहनतीचे फळ मिळेल. सर्व शक्ती पणाला लावा, त्यामुळे अनेक संधी व सन्मान मिळतील. धनुराशी फायनान्स. सध्या जेथे जाल तेथे फायदाच फायदा मिळतोय. आतापर्यंत तुम्ही पारंपरिक पद्धतीने आणि पूर्ण विचार करूनच गुंतवणूक करत होतात. आता मात्र तुम्ही धोका पत्करू शकता. झटपट पैसा कमवण्याचा पर्याय हाताळू नका. गुंतवणुकीसाठी भरपूर पर्यायांचा विचार करा. धनुराशी हेल्थ. आज तुमच्यासाठी चांगली बातमी म्हणजे लहान अपचनाच्या समस्येतून मुक्तता मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या दिनचर्येत व खाण्यापिण्यात बदल केल्यास तुम्हाला त्याचा फायदा होईल. यांनी तुम्हाला गॅसच्या समस्येतून आराम व कायमच्या दुखण्यापासून तुम्हाला एक प्रतिबंधात्मक उपाय मिळेल. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या नियंत्रणाबाहेरच्या स्थितींशी गुंतून पडू नका, त्यामुळे स्थिती खराब होऊ शकते. काही समस्यांचा सामना केल्याने तुम्हाला शेवटी यश मिळेल. धैर्य व साहस ठेवा. मकर राशी रोमांस. आज प्रेमात काही अडचणींना सामोरे जावे लागेल. जर तुम्ही आपल्या लग्नाबद्दल घरच्यांबरोबर चर्चा करत असाल तर त्यातून सकारात्मक विचार निघण्याची शक्यता आहे. एक वयस्कर व्यक्ती धैर्यप्राप्तीत मदत करू शकेल. मकर राशी करिअर. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा मित्र, सहकारी किंवा अन्य कोणाशी आज तुमचा वाद होऊ शकतो. तुम्ही जर अशा वाईट लोकांमध्ये राहाल तर तुमचीही प्रतिमा वाईट बनेल. त्यामुळे तुम्हाला पुढे पश्चाताप करावा लागेल. असे काम करू नका. मकर राशी फायनान्स. गुंतवणुकीबाबतच्या बातम्यांनी गोंधळात पडू नका. थोड्याच वेळात बातम्या येतील तेव्हा विचार करून गुंतवणूक करा. मकर राशी हेल्थ. जर तुम्हाला आज त्वचेचे विकार झाले तर आज तुम्ही त्यातून आश्चर्यचकित होऊ नका. सध्या लहान प्रमाणात तोपर्यंत त्याला संपवा, पुढे तुम्हाला त्रास होईल. याशिवाय मानसिक तणावसुद्धा तुमची शांतता भंग करेल. त्यामुळे सकारात्मक विचार करा व नकारात्मक विचार दूर ठेवा. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही स्वतःला वाईट संगतीत अडकलेले पाहाल व त्याने तुमची प्रतिमा मलिन होण्याची संभावना आहे. जरा जपून चालणे योग्य, कारण माणूस आपल्या संगतीने ओळखला जातो. वाईट लोकांच्या संगतीने तुम्हाला नुकसान होण्याचा संभव आहे. कुंभ राशी रोमांस. तुमच्या जोडीदाराला तुमच्या घरच्यांची संमती आज मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आनंदी राहाल व आल्हाददायक वाटेल. भविष्यातील अनेक गोष्टी सुलभ होतील. तुमच्यापैकी काहींच्या कुटुंबियांना त्यांच्यासाठी जोडीदार निवडला असेल, त्यांनाही ही निवड पसंत पडेल. आता तुम्ही लग्नाचे आणि त्या संदर्भातील इतर समारंभाच्या नियोजनास लगेच सुरुवात करू शकाल. कुटुंबियांचा भक्कम पाठिंबा असेलच. कुंभ राशी करिअर. आज तुम्ही तुमच्या लक्ष्यावर आणि ध्येयावर अधिक लक्ष केंद्रित करू शकाल. काही दिवसांपासून तुम्ही अडचणींनी त्रस्त आहात, पण आज कोणतीही अडचण नाही. त्याचा फायदा उचलून काही खोळंबलेल्या कामाकडेही लक्ष द्या. कुंभ राशी फायनान्स. संस्थांसाठी दान करणे चांगले असते, त्यामुळे टॅक्सही वाचतो, त्यामुळे पुण्य मिळते. लक्षात ठेवा, तुम्हाला काही मिळत असेल तर ते पुढच्यांना सुद्धा द्या. शेवटी तुम्ही काही द्याल तर मिळण्याचाही तुम्हाला हक्क असेल. हेच जीवन आहे. कुंभ राशी हेल्थ. जर तुम्हाला जोडदुखीचा त्रास सतावत असेल तर आज तुम्हाला तो कमी प्रमाणात सतावेल. आपले शरीर मजबूत ठेवण्यासाठी तुम्ही हलके व्यायाम प्रकार करू शकता. जर तुम्ही व्यायाम करणे थांबवले तर तुमच्या पचनसंस्थेला त्याचा त्रास होईल. आज तब्येतीकडे लक्ष द्या. मीन राशी ओव्हरव्ह्यू. तुम्हाला अपेक्षित नसताना प्रशंसा मिळेल. आपण जे निस्वार्थपणे काम केले त्याचे फळ तुम्हाला आता मिळेल. तुम्ही तुमचे काम मेहनतीने केले आहे व तुमचे लक्षसुद्धा नाही की तुमच्यावरील उच्च अधिकारी तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. जेव्हा कामाबद्दल तुमची स्तुती होईल तेव्हा तुम्हाला आनंद होईल. तुम्हाला भेटवस्तूसुद्धा मिळू शकेल. मीन राशी रोमांस. आज तुम्हाला जोडीदाराची पूर्ण साथ मिळाल्याने प्रेमाचा सहवास जाणवेल. तुम्हाला जाणवेल की कोणत्याही अटीविना अशी सोबत तुम्हाला प्रथमच मिळाली आहे. त्यामुळे आज तुमच्या आयुष्यात भरपूर आनंद असेल आणि तुम्ही पूर्ण समाधानी असाल. मीन राशी करिअर. असे विद्यार्थी जे परदेशातून कुठल्या तरी बातमीची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस परदेशातून लाभ प्राप्त करून घेण्याचा आहे. तुम्हाला या संधीचा लाभ घेण्यासाठी याच्या अनुकूल स्वतःला बनवावे लागेल.
या संधीचा फायदा घेतल्यानंतर आपण खूप दूरपर्यंत जाऊ शकाल. मीन राशी फायनान्स. इथून तिथून घेतलेल्या सर्व कर्जाची एकूण रक्कम मिळवा. क्रेडिट कार्डमध्ये देणे रक्कम मिळवा. क्रेडिट कार्डवरून खरेदी करताना त्याचे नियम व अटी प्रत्येक वेळी लक्षात ठेवा. सगळ्या देणेकरांना लक्षात ठेवून त्याची परतफेड करण्याची योजना तयार करा. जर याकडे लक्ष दिले नाही तर तुम्ही अडचणीत याल. मीन राशी हेल्थ. आज तुम्ही आरोग्याचे लक्ष विचारात घ्या. त्याने आरोग्यास अयोग्य पदार्थ तुम्ही टाळू शकता. हळूहळू याचा फायदा होईल.